समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत पिल्लू हे या ठिकाणी दादा त्या पोषण आहारामध्ये सापडलेलं आहे अध्यक्ष मोदय हा आपण फोटो पाह अशी माझी विनंती या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून होतं सापाचं पिल्लू ते आहेत पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय ही शासनाला अत्यंत गंभीरने याची दखल घेतली पाहिजे मी एक अत्यंत गंभीर विषयावर या ठिकाणी या सभागृहाचं लक्ष वेधू इच्छितो अध्यक्ष मोदय महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातन एकात्मिक बाल विकास योजनेअंतर्गत गर्भवती माता व सहा महिने ते तीन वर्षापर्यंत लहान बालकांना पोषण आहार पुरवला जातो अध्यक्ष महोदय या पूर्वी हरभरा तांदूळ तुळडाळ गहू तिखट मीठ अशा प्रकारचा कच्चा माल पूर्वी शासनाच्या कालावधीत हा देत जात होता आता नव्या काही धोरणानुसार हा पॅट माल दिला जातो आणि या पॅट मालच्या माध्यमात ते गरम पाण्यात या ठिकाणी शिजवलं की लगेच तिथल्या तिथं त्या पालकांना त्या मातांना त्या ठिकाणी ते, ते जेवण करता येतं अध्यक्ष महोदय काल एक अत्यंत वाईट घटना माझ्या मतदारसंघात पलूस तालुक्यामध्ये कृषीनगरच्या एकशे सोळा नंबरच्या शाळेच्या वाटपामध्ये झालेली आहे आणि तिथं मृत सापाचं सा पिल्लू हे या ठिकाणी दादा त्या पोषण आहारामध्ये सापडलेलं आहे आणि अध्यक्ष महोदय दर दोन महिन्यातनं एकदाच दो दो हा माल त्या ठिकाणी दिला जातो आणि दर दोन महिन्यातनं पन्नास दिवसाचा माल एकाच दिवशी वाटप केला जातो मग याचा स्टोरेज कुठं केलं जातं ही जेव्हा हा माल ज्या कंपनीतनं पुरवला जातो हे कंपनीचं संपूर्ण महाराष्ट्राचा कॉन्ट्रॅक्ट हा इंडो हॉलेट प्रोटीन फूड्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीला दिलं गेलेलं आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राचा दिलेला असताना हे मग त्या त्या जिल्ह्यात हा जेव्हा माल जातो हा कशा पद्धतीने जातो त्याची क्वालिटी चेक होते का या मालची तपासणी केली जाते का जिल्ह्यात पोचल्यानंतर जिल्ह्यातला जेव्हा हा माल त्या त्या तालुक्यात आणि त्या ते शाळांमध्ये व्यतिरिक्त केला जातो परत त्याची तपासणी केली जाते का आज किती गंभीर गोष्ट आहे अध्यक्ष मोदय हा आपण फोटो पाहा अशी माझी विनंती या फोटोमध्ये स्पष्टपणे दिसून होतं सापचं पिल्लू ते आहे ते साप, साप, साप विषारी की नाही आज त्याची तपासणी प्रशासनाच्या जिल्ह्याच्या प्रशासनाकडे केली जाते पण आपण गर्भवती महिलांच्या आणि लहान मुलांच्या आयुष्याशी खेळतोय ही शासनाला अत्यंत गंभीरने याची दखल घेतली पाहिजे आणि अध्यक्ष महोदय माझी मागणी आहे की या ठिकाणी जे जे अधिकारी किंवा या संपूर्ण प्रवासात जे काही हा माल दिला जातो ती कंपनी असो किंवा प्रशासन असो जे कोण दोषी असतील त्याच्यावर कडक कार्यवाही झाली पाहिजे आणि याची सखोल चौकशी झाली पाहिजे अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य विश्वजित कदम यांनी सभागृहाला दिलेली माहिती अत्यंत गंभीर आहे शासनाने याची नोंद घेऊन उचित कारवाई करावी क्रांती सूर्य न्यूज संपादक शशिकांत राजवंत सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका